आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
साक्री कासारे इथं भीषण अपघात, उसानं भरलेला ट्रॅक्टर पांझरा नदीपात्रात कोसळला, एक ठार, चालक गंभीर. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील कासारे परिसरात उसानं भरलेला ट्रॅक्टर नदीपात्रात कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली असून या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार कासारे येथील पांझरा नदीवरील पुलावरून उसाची वाहतूक सुरू असताना ट्रॅक्टर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. ट्रॅक्टर थेट पुलावरून खाली नदीपात्रात कोसळला. या भीषण धडकेत चालकाचा शेजारी बसलेल्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीनं बचाव कार्य सुरू केले. गंभीर जखमी चालकाला त्वरित शासकीय रुग्णालय Dhule इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. अचानक घडलेल्या या अपघातामुळे कासारे व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.